नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बारा फूट बाय सदोतीस फुटाचे एक सुंदर घर, जे फक्त जागेसह चौदा लाखात तयार झाले आहे. हे घर कमी बजेटमध्ये आहे आणि उत्तम डिझाईनमध्ये तयार केलेले आहे. हे कोणाला पण आवडेल. तर मित्रांनो बघा मित्रांनो, चौकटीची डिझाईन तर किती सुंदर आहे. पडदा वग पडदा वगैरे आहे बसवलेला आणि गणेशाची मूर्ती समोरच आहे. तर खूपच सुंदर आकर्षक डिझाईन आहे हे. आणि पार्किंग मधलं पण बघा, ढोलपुरी किती छान बसवलेले आहे. तर खूपच छान आहे. मला तर खूपच आवडलं हे डिझाईन आणि एकदम उत्तम क्वालिटीचे शूज बसवलेले आहेत. बघा किती सुंदर आहे बघा शूज. आणि मित्रांनो, पार्किंग मध्येच एक छोटंसं बेसिन आहे आणि बेसिनच्या शेजारीच एक सुंदर असं आंघोळीचं बाथरूम आहे. संडास आणि बाथरूम हे दोन्ही अटॅच आहे बघा. खूप सुंदर फरशीचं डिझाईन बसवलेले आहे इथं. फरशी एकदम उत्तम क्वालिटीची फरशी आहे आणि डिझाईन पण बघा. इथं मिक्सर पण बघा कसा आहे. आणि आणि पार्किंग मधली फरशी तर खूपच आकर्षक वाटत आहे बघा. छोटंसं घर आहे पण एकदम सुंदर असं डिझाईन हे बसवलेलं आहे, निर्माण झालेलं आहे. तर बघा हॉल एकदम प्रशस्त. इथं हॉलमध्ये आल्यावर एकदम भारी वाटतं. मग शिवाजी महाराजांचा फोटो पण लावलेला आहे आहे आणि समोरच देवघर आहे. एकदम सुंदर देवघर आहे बघा. तसं देव ही पूजा करून ठेवलेले आहे व्यवस्थित. तर हॉलमधली रंगरंगोटी तर खूप आकर्षक वाटत आहे. हॉलमध्ये छोटेसे खिडकी पण आहे इथं व्हेंटिलेशनसाठी आणि छोटासा सोफा पण आहे, बेड सोफा. आणि बघा फ्लोअरची फरशी पण किती सुंदर आहे बघा. कुठंच तुम्हाला डिझाईन मध्ये असं कुठंच फरक वाटत नाही, खालीवरी नाही. बसवली पण खूप सुंदर आहे. समोरच किचन वाटा आहे. किचन मध्ये आपण प्रवेश करू आता. छोटासा किचन वाटा आहे. किचन वरती एक खिडकी पण आहे आणि किचनची फरशी एकदम वरपर्यंत टच केलेली आहे बघा. त्याचं पण डिझाईन खूप सुंदर वाटत आहे.
आणि दोन्ही बाजूला पोटमाळे आहेत, सामान वगैरे भांडी ठेवायला. आणि किचनमध्ये छोटंसं बाथरूम आहे आंघोळीसाठी, लेडीजसाठी. बाथरूमची पण फरशी खूप सुंदर डिझाईन आहे. असे बघायला गेले दुकानात तर असे एवढे खास वाटत नाही, पण फरशी बसवल्यावर खूप आकर्षक डिझाईन वाटतं. चला आपण आता वरती जिन्यावरती जाऊ आणि बघा इथं टप्पे पण किती सुंदर छान बसवलेले आहेत दोन कलरमध्ये, का काळा आणि पांढरा. ग्रिल पण बघा एकदम आकर्षक डिझाईन आहे. ग्रिलचं पण खूप सुंदर डिझाईन आहे. पार्किंगमध्येच संडास बाथरूम अटॅच आहे आणि त्याच्यावरती बघा हे छोटासा कप्पा निघलेला आहे जिन्यामध्ये वर जाताना. जिन्याचा दरवाजा खूप आकर्षक आहे आणि वॉटरप्रूफिंग आहे. तर वरी जिन्यामध्येच असा कप्पा काढलेला आहे आडगळीचं वगैरे सामान ठेवण्यासाठी. तर बघा हा. आणि आता आपण टेरेसवरती प्रवेश केलेला आहे. बघा लहान लेकरांमुळं इथं वरी नेट लावलेलं आहे. बघा इथं पण सगळे असे आजूबाजूला घरं झालेले आहेत. तर मित्रांनो खूपच सुंदर इथला एरिया आहे आणि इथंच आपलं पण प्लॉटिंग आहे मित्रांनो. आपला प्लॉटिंगचा व्यवसाय आहे. तर कुणाला प्लॉट पाहिजे असेल हे इथं तर आपल्या नंबरवरती फोन करा. तर माझा नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न एकवीस तेहतीस हा माझा नंबर आहे. तर हे ठिकाण आहे चिंबळी माझगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे इथे आहे. चाकण एम I D सीला लागूनच हा एरिया आहे आणि खूप इथं सुधारणा होणार आहे काही काळामध्ये. तर इथं आपलं प्लॉटिंग आहे मित्रांनो. कुणाला प्लॉट घ्यायचा असेल तर फोन नक्कीच फोन करा आणि आपण प्लॉट पण देतो आणि बांधकाम पण करून देतो. तर मित्रांनो कसं वाटलं हे आजचं घराचं डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट केल्यामुळे आपल्याला आणखीन चांगले चांगले व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. तर बघा मित्रांनो कसा जिना आहे, जिन्याचे टप्पे आहे, एकदम कमी जागेत बसवलेले आहे आणि छोटी फॅमिलीसाठी हे एकदम उपयुक्त असं घर आहे आणि सुटसुटीत आहे. तर बघा ही पार्किंगमधली फरशी. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार आणि धन्यवाद.